याच मुलाखतीमध्ये ते दोघंही असं म्हणाले की भाजपचे लोक, हे मुख्यमंत्री, यांचे नेते, यांचा कोणाचाही जन्म Mumbai मध्ये झालेला नाही आणि म्हणून Mumbai बद्दल यांना काही माहिती नाही. Mumbai च्या काय समस्या आहेत या यांना माहिती नाही. Mumbai चा काय विकास केला पाहिजे हे यांना माहिती नाही. हे बाहेरून आलेले आहेत. आता मला सांगा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा जास्त Mumbai कोणाला माहिती होती का? त्यांना सर्वात चांगली Mumbai माहिती होती, मुंबईकरांची नाडी माहिती होती, Mumbai ची संकल्पना, Mumbai चा विकास माहिती होता. त्यांचा जन्म तर पुण्यात झाला होता, ते काही Mumbai मध्ये जन्मलेले नव्हते. आणि त्याच वेळी जे म्हणतात आम्ही Mumbai त जन्मलो म्हणून मुंबईकरांच्या समस्या आम्हाला माहिती आहे, ते जन्मून जवान झाले, आता म्हातारे होऊ लागले, तरी Mumbai ची एकही समस्या आजपर्यंत त्यांनी सोडवली नाही. Mumbai बद्दल एकही काम ते दाखवू शकत नाही की या मुंबईकरांकरता त्यांनी काय केलं, या Mumbai तल्या मराठी माणसाकरता काय केलं, या Mumbai तल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता त्यांनी काय केलं. जर तुम्ही काहीच दाखवू शकत नाही तर केवळ Mumbai मध्ये तुम्ही जन्माला आले म्हणून तुम्हाला फुल आणि हार घालायचे का?